स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी पहिले गॅसवरचा सगळा पसारा आवरून घेतला. म्हणजे भांडे लावायचे होते माझे. भांडे सकाळी घासून ठेवले होते आणि ट्रॉलीमध्ये जेव्हा आपण भांडे लावतो तेव्हा पूर्णपणे पाणी सुकल्याशिवाय भांडे लावता येत नाही, नाहीतर मग ट्रॉल्यांना जंग चढतो. त्यामुळे पूर्ण पाणी सुकल्याशिवाय, म्हणजे मी सकाळी जर भांडे घासले तर डायरेक्ट संध्याकाळीच भांडे लावते, कारण दिवसभर काही मी घरी राहत नाही. संध्याकाळी दुकानातून आली की मग भांडे लावून घेते आणि नंतरच मग स्वयंपाकाची तयारी करते. तर आता तेवढे भांडे पूर्ण लावून घेतले आणि आता आलू उकडून मांडणार आहे भाजीसाठी, कारण डोशाला आलूची भाजी पाहिजेच. तर त्यामुळे मग 1.25 किलोची भाजी लागणार आहे, कारण डोसे हे 11 लोकांसाठी बनणार आहे. कारण आता पाहुणे पण आहे आणि डुग्गू, देवांश, त्याचे मम्मी पप्पा आणि आम्ही सगळेजणं. तर 11 लोकांसाठी 1.25 किलोची भाजी बरोबर परफेक्ट होऊन जाईल. तर आता काही जे मोठे आलू होते त्याचे दोन भागा कापून घेतले आणि छान स्वच्छ धुवून टाकले पाण्याने. दोन दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर मग कुकरमध्ये लावून दिले आलू उकळण्यासाठी. आणि डोशाचं बॅटर इतके छान पद्धतीने तयार झालं होतं की बघा किती छान फुललं होतं. आणि थोडा जरी वेळ झाला असता मला यायला घरी तरी पण हे बॅटर पूर्ण थोडं थोडं खाली सांडायला लागलं होतं. त्यामुळे मग मी कुकरमधलं थोडंसं बॅटर छोट्या एका गंजामध्ये काढून घेतलं आहे आणि आता कुकरमध्ये आणि गंजामध्ये दोन याच्यामध्ये केलं आहे बॅटर ते, कारण पुन्हा ते म्हणजे उन्हाळ्यामध्ये कसं आहे लवकर बॅटर फुलतं, म्हणजे सारण हे लवकर फुलतं. त्यामुळे थोडं लक्ष देऊनच काम करावं लागतं. तर मी आल्या आल्या काही बघितलं नाही, पहिले आंघोळ करायलाच गेली, त्यामुळे ते थोडंसं असं उतू जायला लागलं होतं, खाली सांडायला लागलं होतं. परंतु माझ्या लक्षात आल्यामुळे मग मी ते एका गंजामध्ये काढून घेतलं आणि आता शेंगदाणे भाजून घेणार आहे चटणीसाठी. तर त्यासाठी आता अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहे, छान पाकडून स्वच्छ निवडून घेतले शेंगदाणे. आणि आता शेंगदाणे भाजण्यासाठी जाडबुडाची कढई घेतली आहे, कारण शेंगदाणे भाजता भाजताच मी आता भांडे पण घासून घेणार आहे. माझे भांडे पण घासायचे होते आणि 2-3 दिवस काही कामवाल्या मावशी येणार नव्हत्या, त्यामुळे मग भांडे जमा करून ठेवणे काही योग्य वाटत नाही, कारण पुन्हा आता हे स्वयंपाकाचे भांडे निघाले तर पुन्हा मग खूप सारे भांडे होऊन जाते. त्यामुळे मग मी जे दुपारचे भांडे होते सकाळी घासून गेले होते आणि दुपारी मुलं होते घरी तर त्यांचे पाणी प्यायचे ग्लास, जेवणाचे थोडेसे भांडे होते, तर ते मग मी आता घासून घेतले आणि आता धुवून घेणार आहे. आणि शेंगदाण्याचा जो गॅस होता तो कमी करून ठेवला, त्यामुळे काय होईल की ती जळल्या पण जाणार नाही आणि छान भाजल्या जाणार. आणि शेंगदाण्याला सारखं फिरवत राहायची काही गरज नाही. बघा किती छान पद्धतीने शेंगदाणे छान भाजले गेले. अगदी कमी गॅस करून ठेवला होता आणि अधूनमधून फिरवत होते. आता शेंगदाणे थंड झाले होते, त्यामुळे मग एक वाटी घेतली आणि छान वाटीने फोडून टाकले, म्हणजे त्याची टरफलं काढून टाकले. आणि शेंगदाण्याचे पूर्ण टरफलं निघाले पाहिजे असं काही जरुरी नाही, थोडे टरफलं राहिले त्याला शेंगदाण्याला ढिकून तरी काहीही होत नाही. तर अशा प्रकारे आता शेंगदाणे छान स्वच्छ करून घेतले होते आणि आता भाजीसाठी पहिले चटणी बनवून घेणार आहे मी. तर 10-12 हिरवी मिरची, लसण आणि जिरं याचा ठेचा बनवून घेतला भाजीसाठी आणि तो काढून ठेवला एका प्लेटमध्ये. आणि आता शेंगदाण्याची चटणी बनवून घेणार आहे. तर त्यासाठी अर्धा किलो शेंगदाणे, 2-3 हिरवी मिरची, 2-3 लसूणच्या पाकळ्या, साखर, मीठ, सांबार, कढीपत्ता हे सगळं टाकून मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आणि आता यामध्ये टाकायचं दही. तर शेंगदाणे जास्त झाले होते, त्यामुळे मग मी 2 वेळा बारीक करून घेतलं आहे शेंगदाण्याचं चटणीचं हे. तर एकदा मिक्सरला फिरवून घेतले अर्धे शेंगदाणे आणि नंतर पुन्हा दुसऱ्यांदा अर्धे फिरवून घेतले आणि अशा पद्धतीने शेंगदाण्याची चटणी पण बनवून घेतली. आता या शेंगदाण्याच्या चटणीला तुम्ही तडका नाही दिला अशीही खाल्ली तरी चांगलं लागेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की तडका द्यायचा तर तडका पण तुम्ही देऊ शकता आणि नाही तडका दिला तरी पण चालते. तर आता मी तडका देणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, 1.5 चम्मच मोहरी टाकून घेतली आणि त्यामध्ये आता लाल मिरची आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि यामध्येच मीठ टाकून घ्यायचं आणि छान फिरवून घ्यायचा आणि तो तडका आता चटणीमध्ये ओतून घ्यायचा आणि खूप छान चटणी झाली होती. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. आता प्रत्येकालाच येतं करता, परंतु प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते, कोणी कोणत्या पद्धतीने करतं, कोणी कोणत्या पद्धतीने करतं. आणि आता यामध्ये सांबार टाकून घेतला की चटणी तयार झाली.
तर चटणी तयार झाली होती आणि तर त्याच कढईमध्ये मी आलूची भाजी पण तयार करून घेणार आहे. तर आलूच्या भाजीसाठी पहिले कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मग मोहरी टाकली. परंतु तेल थोडं कमी गरम झालं होतं, त्यामुळे मोहरी फुटायला वेळ लागत होतं. त्यामुळे मग मी पहिले आलू या पद्धतीने बारीक करून घेतले चाकूने आणि मोहरी फुटायला लागली त्यानंतर मग त्यामध्ये आता कांदे जो बनवलेला मिरचीचा ठेचा आहे तो टाकून घेणार आहे. तर या पद्धतीने पूर्ण आलू छान बारीक करून घेतले आणि आता मोहरी छान तडतडली होती तर त्यामध्ये कांदे टाकून घेतले, कढीपत्ता आणि मिरचीचा ठेचा हा टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मग एक तेजपान टाकायचं आणि घरी बनवलेला मसाला आहे तो पण टाकून घेणार आहे मी. आणि पहिले छान शिजू द्यायचा ठेचा, मिरचीचा ठेचा आणि कांदे चांगले शिजल्यानंतरच मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, मसाला आणि यामध्ये तिखट टाकायचं नाही, तिखटाने भाजी लाल दिसते, त्यामुळे मी मिरचीच टाकली होती 10-12. तर आता काही तिखट टाकणार नाही. आता धना पावडर, जिरा पावडर, घरी बनवलेला मसाला आणि हळद आणि मीठ हे टाकून घ्यायचं. आणि यामध्ये टमाटर टाकायचे नाही तर दही टाकायचं. दह्याने एवढी छान टेस्ट येते भाजीला की खूपच छान. आणि आता सगळं तिखट नव्हतंच टाकायचं, मीठ वगैरे सगळं टाकून घेतलं आहे आणि दही पण टाकून घेतलं आणि छान फिरवून घ्यायचं. दही पूर्णपणे मसाल्यामध्ये चांगलं मिक्स झाल्यानंतर मग जे आलू बारीक केले होते ते टाकून घ्यायचे आणि मग छान भाजी पूर्णपणे फिरवून घ्यायची. आता भाजी छान फिरवून घेतली होती आणि बघा किती सुंदर कलर आला आहे, पिवळी पिवळी छान भाजी दिसत होती. आणि त्यानंतर सांबार टाकून घ्यायचा आणि छान भाजी पूर्ण फिरवून घ्यायची. आणि आता बनवणार आहे डोसे. तर डोश्यासाठी मी तवा मांडून घेतला आहे आणि हा माझा लोखंडाचाच तवा आहे आणि छान आहे, जाड बुडा याचं आणि डोसे पण खूप छान होतं याच्यावर. तर आता डोसे करताना एकतर गॅस मोठा ठेवायचा आणि तवा जसा गरम झाला तसं तेल लावून घेतल्यानंतर मग पाणी शिंपडायचं. पाणी शिंपडल्यानंतर तव्याचं तापमानही कमी होते आणि नंतर मग गॅस कमी करायचा आणि नंतर मग डोसा पसरवायचा तव्यावर. तर त्यामुळे काय होते, डोसा हा वाटी राहो किंवा छोटा गडवा जरी राहिला तरी त्याला तो डोसा चिकटून येणार नाही. नाहीतर मग तवा जर खूप गरम असेल आणि जर आपण डोसा त्यावर टाकला, डोसाचं बॅटर जर टाकलं तर ते बॅटर पूर्ण वाटीला किंवा चमचला चिकटून येते. तर या पद्धतीने पहिले तेल लावायचं, नंतर पाणी शिंपडायचं आणि नंतर गॅस कमी करायचा आणि त्यानंतर मग सारण पसरवायचं. या पद्धतीने आता पहिला डोसा होता त्यामुळे थोडा चिकटला होता, परंतु अलगद छान निघून गेला मग लवकरच. आणि या पद्धतीने मी आता डोसे बनवून घेतले. मुलं हे पूर्ण मावशीच्या घराकडे गेले होते, तर यायचेच होते. तर पहिले सासूबाईला देऊन देणार आहे खायसाठी मी आणि नंतर मग मुलं आली की टाकून देणार. तर असो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? डोशाची सॉरी, आलूची भाजी आणि डोसे कसे वाटले, ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.